मित्रमंडळी, आज दिनांक 23/10/2025 या वर्षातील भाऊबीज हा सण आहे. आपला दिवाळीचा 6वा दिवस आहे. पण भाऊबीज हा फार प्रेमाचा आणि मोठा सण आहे. बहिणीने भावाला ओवाळावे, करदोडा द्यावा, दस्ती पांघरावी आणि तिच्या मनातील जे भावना अतंब आहेत त्या भावनेने आशीर्वाद देतात. तिला दीपावलीला माहेरा यायचं म्हणलं की घरी कितीही काम असो तिला माहेर दिसते. वा ते गरीब असो श्रीमंत असो याचा तराजूमध्ये माप नाही. अहो कोटी रुपये एका पारड्यात ठेवा आणि बहिणीचा आशीर्वाद नुसता एका रिकाम्या पारड्यात ठेवा, बरोबरी करते. ते फार याच्यानं दिला पाहिजे बहीण. तसं एक फार मस्त म्हण आहे, जपावे या बंधनास निरामय भावनेने. काय जपावे या बंधनास निरामय भावनेने, जसे जपले हळूवार मुक्ताई ज्ञानेश्वरा, मुक्ताई ज्ञानेश्वरा. हे असं बहीण आणि भावाचं फार प्रेमळ नातं असते, प्रेमळ नातं असते. <clears throat> तसं माझ्या चार बहिणींना, माझ्या चार बहिणी, चुलत बहिणी व महाराष्ट्रातील तमाम सर्व बहिणी भाऊबीजा निमित्त आजच्या तारखेला या वर्षामध्ये सर्वांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचा मला भरपूर आशीर्वाद आहे. मित्र, खरं सांगतो, माझ्या बहिणीला त्यांना वाटते, बहिणीला माझ्या आदती माहीत आहे, ते मला एक हे आहे, मला एक दस्ती पांघरायचा फार शौक आहे. मग दस्ती घेतल्याशिवाय बाहेरच निघणार. तर माझ्या बहिणी म्हणतात की आपण कशी दस्ती अन्नाला घ्यावी, म्हणजे त्यांनी अंगावर घेतात. तसं त्यांनी घ्यायचं, त्यांच्याच दस्ती आहेत, म्हणजे मला 25-30 दस्ती आहेत आता. ते पोरी सगळ्या धुवून ठेवतात. याची आई माझी मिसेस द्वारका 6 महिन्याखाली वारलेली आहे. तिनं काय करायची, मी स्नान करून आंघोळ करून धुवून कपडे लेवून उभं टाकलं की तिला माहीत व्हायचे, दस्त्या घड्या करून इतक्या पांढऱ्या स्वच्छ धुवून ठेवायची तिने की पोरी असले तर बाबाला दस्ती दे, मस्त ते नसलं तर हे घ्या दस्ती म्हणून माझ्या गाडीवर आणून ठेवायची. हे ते धुतली काय मी म्हणलं एखाद्या वेळेस की बरी दिसायली की राहू दे, नाही सगळी मळून गेली की हो असं म्हणायचं. तर हे फार गंमत असते. तसं माझ्या बहिणीला सुद्धा माझं फार प्रेम आहे. त्यानिमित्त सर्व भाऊबीजानिमित्त माझ्या सर्व सख्या व याच्यात महाराष्ट्रातील व भारतातील सर्व बहिणींना मंगलमय शुभेच्छा, मनातील अबोल भावना.
मित्र हो, बहीण ज्याला बहीण नाही त्यांची शेजाऱ्याची जरी बहीण असेल तर तिचा आशीर्वाद पण खूप असतो. पण बहिणी असणं एवढं मात्र आहे, बहिणी असणं हा ईश्वरीय, बहिणी असणं हा ईश्वरीय आशीर्वाद आहे आणि तो फार भाग्यवान माणूस आहे. आमचे बाबा म्हणत गेले, आमच्या ते आम्हाला 3 बहिणी 4 बहिणी आणि आम्ही तिघं भाऊ आहोत. बाबा म्हणत गेले, योगायोग फार पोरायचा चांगला आहे, प्रत्येकाला बहीण आहे, बहीण असावी. आमच्या बाबाला पण 2 बहिणी होत्या आणि ज्याला नाही त्यांना थोडं नशिबाचा असतो भाग, पण असायला पाहिजे. तर मित्र हो, आजच्या भाऊबीज निमित्त सर्व माझ्या बहिणीला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. आणि त्या बहिणीला म्हणूनच तर बहिणीला मुख्यमंत्र्यांनी जवळ धरले ना, धरण्याचं दुसरं कारण काय, यांचा जर आशीर्वाद लागला तर ते काही कमी नसते. म्हणून त्यांनी बहिणीला ओवाळणी म्हणून त्यांनीसुद्धा काही अनुदान मंजूर केलेलं आहे, पण त्यांनीसुद्धा कंटिन्यू द्यावं हे मलासुद्धा वाटते. आणि बहिणीनं पैसे आल्यावर मनातील आशीर्वाद ठेवायला हरकत नाही. तरी माझा सर्वांना आजच्या तारखेत नमस्कार. माझ्या बहिणीला हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा आणि त्यांचा मला पूर्ण आशीर्वाद असावा ही मी देवापाशी प्रार्थना करतो. धन्यवाद.